सगळ्यांना नमस्कार. चला, छान मेकअप केलाय मस्तपैकी. आणि बघा सगळं नवीन नवीन केलंय मला ह्यांनी आणलंय, तर घातलं नव्हतं, आजच घातले. काल तर ते घेऊन आलेत, काय झालं. आणि आता देवाचं हळदी कुंकू हे सगळं लावून घेते. चला आता काय आहे, आता सगळं झालंय, आता मस्तपैकी जायचं व्यवसायाला.
मम्मीला बोलव.
सगळ्या बायकांचा मेकअप मस्तपैकी त्यांचं सगळं तुम्हाला छान असं सारं दाखवते आता. आणि आमचं हो का खण इथं मस्तपैकी पुंजल्यात. तर ह्याचं ह्यांना पण हळदी कुंकू लावावं लागतं. तुमच्यात पण असंच हे करत असतील, त्यात ववसा हे छान घालून हे एक एक ताटात घेऊन जायचं.
आपली ताटा भरायच्या रेशमा देणार ठेवा.
अयो, झालंय की तुमचं आत्या आता.
मला तुम्हाला कवर मी काहीच करेना तुम्ही त्या देवाचं निवड बी कुण्या दाखवला नाही.
आता कसा निवद आज कुठं आत्या निवद असतात व.
मग काय
हम्म थोडस कुंकू लावते,
मला बी पडू काय?
लावलं नव्हतं, तुमच्याकडेच बघून लावते आता.
हं?
तर आरशात कवा जाऊ बघायला.
हं.
तर एकंदरीत माझ्या सासूबाईंचं पण झालेलं आहे छान. सासूबाईंना ही साडी घातलेली मस्तपैकी, ब्लाऊज शिवून नवीन. आता काय करते, बाहेर गेल्यावरती दाखवते. चला तवर या की तिकडं तरी भांडी आणते तवर मी.
हं. बर बर.
हम्म
हं.
नाही, तीन आणायचं.
औ उशीर लय झालाय, बरोबर एक वाजली.
वाट्यान ते तिकडंच बोलू आता.
चला हिथलं नाही ना काय घ्यायचं.
घ्यावं लागेल घेतलं ते खूप
हो का, तुळशीला पण छान हे मांडलेले असं. देवाचे पाच आणि तुळशीचे पाच, हे छोटे छोटे असतात, ते घ्यावं लागतं, आणावं लागतं, आणलेले. तर सगळं आवरलं आणि आता मी आम्ही आता चाललोय.
ते काय
चला सगळं बघा, संध्याकाळी वेगळा, आता वेगळा, सगळं व्यवस्थित नीट नीटकं काढीन.
ते ते
आत्या सगळं घ्यावं लागतं हे.
सगळं सगळं
आई भांड्यात सगळं सांडलं छान असं. चला मस्त भांडी भरा, ताट भरून ठेवलेले. तिळगुळी सगळं घेतलं ना.
तिळगुळ तिकडं आहे तिकडल्या का.
हम्म चाल, अजून ती मांडायचं राहिले. आता इकडे बघा, आमच्या आता कशा दिसतात सांगा बरं.
थांबा
हम्म उरकले मस्तपैकी छान छान.
पाच मिनिटं थांबा. काय करते आणून तरी काय करते
आत्या माझं हे ती तीळ राहिले की तीळ एका सगळं करून घ्यायचं ही दोन्ही.
बाकी कसलं वाटीच नाही एक एक अजून.
हा नको ह्यातच द्या, ती वाट्यात नाही हात घालायचं, असं घेतलं पटापटा म्हणजे येतं टाकाय पटा, आहे का नाही.
ह्याच्यात टाका.
ह्याच्यात तिळगुळ आहे ना?
मा तिळगुळ नको आता शिकू, राहू दे, ती मी पॅक घेतलंय.
कशात काल होतं
आमच्या तिघीच्या साड्या कशा छान आहेत बघा, कमेंट करून सांगा.
माझी बघ.
आणि माझ्या सोनूची पण सांग.
सोनीची.
चला छानपैकी आम्ही चाललो आता ओसायला. सगळे ताटं बिटं घेतले, आत्या तर पुढे गेल्या, आम्ही दोघी चाललोय. पुरी येणार नाहीत. मी हाका मारते स्कूटीवर ये, स्कूटीवर ये आणि तिथनं हे करून परत माघारी ये स्कूटीवर. हा हा लगेच माघारी ये.
मी लगेच थांबणार.
चला चाललो आता. आमच्या देवापासून सुरुवात. इथं आमच्या शेतातच देव आहे भिवाया म्हणून. होय होय दीदीची मम्मी भिवाया मावलाया छानपैकी. चला आता इथं ओवासतो. आता आलो परत खंडोबाच्या देवळात. त्या दिवशी लग्नाला इथं चालू होतो.
सर चिवड्या
बसतो चिव तू नको मध्ये मध्ये करू, आम्हाला उरकू दे सर.
तू सर तू काय तरी लावू नको.
ती तिळगुळाचा डबाच तुझ्यापाशी घे सर्व.
सर सर क्या आता. हा तुझ्यापाशी डबा लावून घ्यायचा.
हम्म चला चला आलोय आता दत्ताच्या मंदिराच्या जवळ जवळ आलो आता.
तिथे मर बघ खाली बघ बा.
अजून बरंच काय काय पार करायचंय. तिकडे बघ कस काय लंबळ लागली साऱ्या रस्त्याने.
तो कालच माहिती माहितीच होतं.
ताईंनी माझ्याकडे चांगले तर माझ्या
कसल्याच भरल्यात मोडून वेगळ्या काहीतरी झालं.
काहीतरी बघले माघारी ये जा करून गप जाते.
ती केव्हा खाली ती गुंतलं त्याच्यात. तुला किती तर सांगितलंय बायांपाशी येऊ नको, बायांनी साड्या घातल्या ती.
दे इकडे. तिथनं ओसून बाया सगळ्या रस्त्याला लागल्या. दत्ताच्या मंदिरापासून पण ओसून चाललो आता डायरेक्ट सावतामाळ्याच्या मंदिरापाशी. हे आहे आमचं सावतामाळ्याचं मंदिर. आज उघडाय पाहिजे होतं आहे का नाही का?
नाही का
नाही ना जात. छान. आता इथं मांडी घालूनच बसली मी बरं का, लय पाय दुखायला लागलेत.
बस एक खाली.
सगळ्या बायका बसल्या जातात, तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवते. आज लय बायका थोड्या आहेत, अजून येतात बरं का. कसं वाव असतात तुम्हाला सगळ्यांना दाखवते.
मम्मी.
काय म्हणते?
तिळगुळ घ्या गोड.
तिळगुळ ज्ञान गोड असू पण बहीण भावाला असावा. एका राशीचा इसावा बाई. येडा वाकडा भाऊ बहिणीला असावा आणि एका राशीचा इसावा. कशाला हजाराची घेतली बाई? बाई दम दम बाई. रामाचा वासा जलम जो बोसा कोणत्या गंधारीचा वासा जलम जो बोसा. माझं तिळगुळ ज्ञान गोड बोला.
धरा आजी. तिळगुळ घ्या गं. जर तुला बाया. स्पेशल तिळगुळ वाटायला वेगळं तू. हो.
टपकी वाटते केसरी जर बायडे तुला तिळगुळ ज्ञान गोड बोला. दमबाई मला वास नाही आली अजून. सीताचा वासा रामाचा वासा जलम जो बोला. कोणत्या गंधारीचा वासा जलम जो बोला.
मग अशी काहीच नव्हतं आम्ही आलतो, आता बघा गर्दी. आता बघ बायका नुसत्या एकमेकीला ढकलून पुढं गच्च भरलं सगळं. दाखवते तुम्हाला पाठीमागचं. हा हा आधी वावसायचे.
हा
चला वावसा दिसतंय तुम्ही वावसलेलं कसं वावसता दाखवते. हा
रामाचा वासा खंती गंधारीचा वासा जलंबर वासा.
हा थांबा मी पण वावसते. चला आता कोणी नव्हतं, आता दाखवते की सगळं. आता किती गच भरलंय ते. अ मामी हाय बाय करा.
चांगला आहे बाय करा हिला आहे बाय करा आधी.
मामी कस काय नटल्यात बघा. हा.
मामी लई नटल्या ते.
कुत्र सुद्धा वावसायला आले तर का असू द्या. अशा प्रकारे सगळ्या बायकांची गर्दी झालेली. अजून बऱ्याच यायच्या आहेत वस्तीला लय आहे त्या. तर म्हणलं आज छोटासा व्हिडिओ सगळ्यांना आणि बाय सगळ्यांना.